सिनेमे करणारे मोठे मोठे ॲक्टर्स आहेत ना, ते जेव्हा टेलिव्हिजनला येतात आणि त्यांना कळतं ना की हां सर हा घ्या सीन, पंधरा मिनिटात शॉट रेडी होईल, फापलते हा त्यांची. करोना आला, सगळं बंद होतं, सगळं बंद पडलं, पण तेव्हा टेलिव्हिजननी तारलं होतं. करोडोंचा सिनेमा प्रमोट करायला ह्या इलॉजिकल वाटणाऱ्या माध्यमाकडे यावं लागतंय ना, म्हणजे ते माध्यम इलॉजिकल नाही आहे. जे माध्यम आपल्याला बोलवतं ना त्याच्याकडे कधी पाठ नाही फिरवायची.
अरे टी व्ही नको रे, टी व्ही मला नाही. आणि तेव्हा आपण तेव्हा तुझी तुझ्यासमोर अशी परिस्थिती आली आहे आणि तू नेमकं या सगळ्याला कसं फेस करतेस बिंग अ टी व्ही सातत्याने काम करत असताना?
मी ना टी व्ही करत असताना मी माझं माझ्या दुसऱ्या नाटकामध्ये प्रशांत दादा होते माझ्याबरोबर, दामले. आणि प्रशांत दादांनी कार्टी काळजात घुसली नाटक मी त्यांच्याबरोबर करत होते आणि फार सहज बोलून जातात दादा कधीतरी काहीतरी. आणि आमच्या नाटकाच्या अगदी पहिल्या काही पंचवीस प्रयोगांमधलीच गोष्ट असेल, ते मला बोलता बोलता म्हणाले, तेजू जे माध्यम आपल्याला बोलवतं ना त्याच्याकडे कधी पाठ नाही फिरवायची. आणि ते वाक्य तो दिवस दोन हजार चौदा सालचा, पंधरा सालचा आणि आजचा दिवस, मी ते विसरलेलेच नाही आहे. आणि टेलिव्हिजन हे माध्यम माझ्यासाठी इतकं करेक्ट ठरलं आहे आयुष्यात. आणि ते एक माध्यम आहे की मला ना खात्री आहे हे माध्यम मला बोलवणारं, आणि मी आजपर्यंत कधीही त्याच्याकडे पाठ फिरवली नाही. आणि मला पूर्ण, मी पूर्ण एक आणि एका शब्दाशी सहमत आहे सुबोधदादाच्या, कारण नावं न घेता पण हे जे एक्सक्लुझिव्ह सिनेमे करणारे मोठे मोठे ॲक्टर्स आहेत ना, ते जेव्हा टेलिव्हिजनला येतात आणि त्यांना कळतं ना की हां सर हा घ्या सीन, पंधरा मिनिटात शॉट रेडी होईल, फापलते हा त्यांची. त्यामुळे ना टेलिव्हिजनला दिवसाला पंधरा किंवा अठरा सीनसुद्धा आम्ही कधीतरी करतो. त्यात कधीतरी तुम्हाला दोन पानं सलग बोलायची असतात आणि तो सीन तुम्ही सेटवर आल्यावर तो ना होतोय, थोडी करेक्शन आहे, तो लिहून येतोय आणि तो आल्यावर डिरेक्टर तुम्हाला बिचारा त्याला कॉपरेशन द्यायचं असतं, पण त्याला घड्याळही दिसत असतं, त्याला वेळही दिसत असतो, त्याला प्रोड्युसरचं प्रेशरही दिसत असतं. सो तो बोलत नसला ना तरी पण ती एक वाईब जाणवते की आहेस का रेडी, करूया का, करूया का, करूया का. सो मला वाटतं ना टेलिव्हिजन मध्ये तुमच्या मेंदूला जो एक पेस मिळतो किंवा जो एक स्पीड विचारांचा, त्या थॉट प्रोसेसचा, स्मरणशक्तीचा, ह्या सगळ्याचा जो स्पीड आहे ना तो मॅच करणं सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे हो, कदाचित टेलिव्हिजनमध्ये फिल्मला जितका जास्त लॉजिकचा विचार केला जातो तितका लॉजिकचा विचार केला जात नसेल, पण तो विचार न करण्यामागेही हा विचार असतो की तितकं लॉजिकली आयुष्य न जगणारी माणसं हे माध्यम पाहतात, त्यामुळे ते जेवढ्या लॉजिकली जगतात आपण तेवढंच लॉजिक त्यांना देऊया. कारण हे त्यांनाही टेलिव्हिजन हे इतकं अप्रतिम माध्यम आहे की जिकडे तुमचा I Q झिरोपासून I Q extreme पर्यंतची सगळी लोकं टेलिव्हिजन पाहत असतात.
त्यामुळे ना एखाद्या सीनवरून किंवा अरे आज परवा ना इथून पास होताना तो सीन चालू होता, अरे काय फालतूगिरी चालू होती, तुम्ही अख्खा शो बघताय, तुम्ही त्याच्या पुढे मागे त्याच्या आगापिछा तुम्हाला माहिती आहे नाही माहिती. त्यामुळे खूप सहज टेलिव्हिजनबद्दल बोललं जातं. पण इथे मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतंय, करोना आला, सगळं बंद होतं, सगळं बंद पडलं, पण तेव्हा टेलिव्हिजननी तारलं होतं. आणि फक्त मराठी इंडस्ट्रीला नाही, प्रत्येक इंडस्ट्रीला, कारण टेलिव्हिजन होता. किंवा कितीही मोठा सिनेमा तू कर, मग तिथे तो शाहरुख खान असू दे किंवा आपल्या इंडस्ट्रीतला कुठलाही सुपरस्टार असू दे, जसं सुबोधदादा म्हणाला, तुम्हाला आज तुमचा तो करोडोंचा सिनेमा प्रमोट करायला ह्या इलॉजिकल वाटणाऱ्या माध्यमाकडे यावं लागतंय ना, म्हणजे ते माध्यम इलॉजिकल नाही आहे. आणि काही म्हणा, मला जेवढा अनुभव आहे किंवा आता मला जितकी म्हातारी माणसं स्पेशली किंवा कुणीही येऊन म्हणतं ना, अरे लोकांची ना आयुष्य चालतात त्याच्यावर. आज ना जी म्हातारी माणसं आहेत, ज्यांची मुलं आज बाहेर गेलेली आहेत ना, ती माणसं, तुझा आज आमचा साडेसातचा टेलिकास्ट आहे, तर साडेसात ते आठ, आठ वाजता नंतर ते ना दुसऱ्या दिवसाच्या साडेसातची वाट बघत जगतात. त्यामुळे हे माध्यम हे फक्त एंटरटेनमेंटचं माध्यम नसून हे ॲक्च्युली काही माणसांची, रादर काही मोठ्या संख्येने येणाऱ्या माणसांची ना जगण्याची गरजसुद्धा आहे. कारण ही माणसं सांगतात. आता मला ह्याचा झीचीच एक पूर्वी सी सिरियल करत असतानाचा एक अनुभव आहे, मी खूप वेळा तो सांगितलाय, पण मला आता इथे पुन्हा एकदा नमूद करावासा वाटतोय. मी बस स्टॉपवर शूटिंग करायचे दहा बारा वर्षापूर्वी, तेव्हा एक माणूस आला मला, प्रोडक्शनवाला एका माणसाला धरून घेऊन आला माझ्याकडे आणि तो मला म्हणाला, मी जात होतो ना तेव्हा तुमचा आवाज ऐकला ताई आणि मी थांबलो. तर माझं असं झालं ओके, आणि मला तोपर्यंत लक्षात नाही आलं. त्यांच्याशी बोलायला सुरुवात केल्यावर मला लक्षात आलं की त्यांना दिसत नाहीये, ते जे आजोबा आहेत ते अंध आहेत, त्यांना दिसत नाहीये. आणि ते मला म्हणाले की मला तुमचा आवाज आला आणि मी थांबलो ना. आणि मग त्यांनी खिशातून त्यांचं पाकिट काढलं आणि त्या पाकिटातला फोटो दाखवला बायकोचा. तर तो फोटो बघून तुम्ही गेस करू शकाल की त्यांनाही दिसत नाही. आणि ते म्हणाले की तुमची सिरियल ऐकतो आम्ही रोज, आम्ही रोज ऐकतो तुमची सिरियल, आणि माझ्या बायकोसाठी आणि माझ्यासाठी ना हे मॅटर करतं, आम्ही त्याच्यासाठी जगतो. आज संपली ना की आता उद्या काय होईल, उद्या हिच्या आयुष्यात काय होईल, उद्या कसं घडेल. सो हो, प्रत्येक घरात काम करणारा माणूस, कधीतरी तुमची ज्ञानेंद्रिय सक्रिय नसलेला एखादा माणूस किंवा त्या गावाकडे न शिकलेली बाई जी खूप सफाईदारपणे स्वतःचं घर सांभाळते ती ती बाई, त्यांच्यापासून ना आजची इंटेलिजंट माणसांपर्यंत, की जिथे आज मुंबई पुण्याचा जो आपण एक फार शिकलेला सवरलेला क्राऊड म्हणतो तिथपर्यंत सगळी माणसं टेलिव्हिजन बघतात. त्यामुळे हे मी तर ऐकतच नाही. जर कोणी म्हणत असेल किंवा मी म्हटलं ना आज माझं हे आत्ता विसावं वर्ष आहे करिअरचं, पण माझं कधीही आयुष्यात या वीस वर्षात मला वीस सेकंदही हा विचार मनात आला नाही आणि धाडसही झालं नाही की आता ह्याच्यापुढे मी सिरियल करणार नाही हे म्हणण्याचं, कारण हे अत्यंत शाश्वत आणि हे चालू राहणारं माध्यम आहे. तुम्ही कितीही पुढे जा, टेलिव्हिजन हे कायम तारत राहणार आणि फक्त आपल्या मराठी भाषेला नाही, प्रत्येक भाषेतलं टेलिव्हिजन हे तितकंच महत्त्वाचं कायम असणार.